आमची होंडी ही आमची रंभा. आता हिला जवळपास दिवस भरत आलेले आहे तिचे. पण ही ज्यावेळेस घेतली आम्ही इथे राठोड सरांकडून, ती आल्यानंतर तिनं भयानक प्रॉब्लेम निर्माण केले. तिनं 8-10 लोकांना, मोटरसायकलवाल्यांना उचलू उचलू फेकलं, खूप लोकांना मारलं. मग त्यानंतर आमचे आप्पा बोलवले आणि मग तिला मी व्यसन घातली. पण तोपर्यंत तिने इतके कांड करून ठेवले की कंपनीतल्या एका सेक्युरिटीला मारलं. आमचे जे सिक्युरिटीचे ऑफिसर आहे त्यांच्या मागं एक दिवस मोटरसायकलच्या पाठीमागं लागली. खूप तिनं म्हणजे इतकं धिंगाणा घातला की त्याचा अनलिमिट काम आहे. आणि शेवटी कंटाळून मी असा विचार केला की नको बाबा, हे आपल्या डोक्याच्या वर चाललेलं आहे. पण बघा, आज ते एवढं मोठे कष्ट केलेले आपण, त्या कष्टाला फळ आलेलं आहे. आणि आता हे तिचं दुसरं झोपं आहे. आता तुमच्यासमोर ती चालते, तिला चालता येत नाही, एवढ्या प्रकारची तिनं कास सोडलेली आहे. अशा पद्धतीने ही आमची हुंडी आहे. हिचं शेवटी ह्या सगळ्या त्रासातून आज हे क्षण आलेला आहे की ती आता जणायला आलेली आहे.